नमस्कार, मी भिकाजी शंकर खतकर, नवरसवाडी पोलीस पाटील. कालच झालेल्या आमच्या भुदरगड पोलीस पाटील नूतन कार्यकारिणीची निवड झाली. त्यामध्ये आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस पाटील संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री बाबाजी देसाई साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवड झाली. यामध्ये सर्व तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांनी एकमतानं बिनविरोध माझी निवड केली. त्याबद्दल माझ्या तालुक्यातील सर्व पोलीस पाटील मित्रांना त्यांचे त्यांना धन्यवाद देतो. आणि गेली दोन हजार सतरापासून मी पोलीस पाटील संघटनेत काम करत असताना, जिल्हा लेवल काम करत असताना, तालुक्यामध्ये काम करत असताना माझ्या सर्व पोलीस पाटलांच्या मित्रांच्या अडीअडचणी आहेत त्या मी प्रामाणिकपणे दूर केलेल्या आहेत आणि त्याची पोचपावती म्हणून मला अध्यक्षपद त्यांनी दिलेत. त्या इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये मी माझी संघटना, माझ्या पोलीस पाटील संघ ज्या काही इथून पुढे त्यांच्यावर कोणताही प्रसंग असेल तर त्या प्रसंगाला मी सामोरे जाऊन मी त्यांना सहकार्य करेन आणि माझ्या आयुष्यातील जो वेळ आहे तो माझ्या संघटनेसाठी मी खर्च करेन. एवढे बोलून मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.